मानदेश माझा सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा त्या भागातल्या प्रत्येक नागरिकांचं जीवनमान मिळून झालं आहे कपडे गेलेले आहेत अन्नधान्य गेलेलं आहे घरात अडचणी आहेत लाईटची व्यवस्था नाही घर अगदी नुकसान झालेलं आहे या सगळ्या लोकांसाठी आम्ही निर्णय घेतलेला आहे की सगळ्या लोकांना एक महिना पुरे धान्य किराणा त्यामध्ये सगळ्या गोष्टी ज्या जीवनावश्यक गोष्टी आहेत टूथपेस्टपासून अगदी मीठ मिरची मसाल्यापासून तेलापासून कंगव्यापासून ज्या ज्या गोष्टी जीवनावश्यक गोष्टी आहे ज्या गरजेच्या आहेत टॉवेल महिला भगिनींच्यासाठी साडी पुरुषांसाठी कपडे अगदी चादर पासून सगळ्या गोष्टी आम्ही या लोकांना देण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्याचा सर्वे दोन दिवसात संपवायला सांगितलेला आहे दोन दिवसात आकडे आले की आम्ही उद्यापासूनच आम्ही ते सर्व कलेक्शन चालू करतोय आणि त्या लोकांना जे जे बाधित लोक आहेत त्यांना म्हणजे इवन दहा किलो गहू पाच किलो तांदूळ दोन किलो तेल रवा दिवाळी सुलार yeah. दिवाळी सणाला लागणारं सुद्धा मटेरियल आम्ही त्याच्यामध्ये त्या लोकांना देतोय कारण दिवाळी आता वीस दिवसा आलेली आहे पंचवीस दिवसावर तेव्हा त्या लोकांना दिवाळी सुद्धा साजरी करता यावी अशी व्यवस्था आम्ही या निमित्तानं करतोय ह्या सगळ्या व्यवस्था आज उद्या करण्याचा निर्णय प्रशासनाच्या वतीनं आम्ही घेतलेला आहे आणि तसे टीम आम्ही केलेल्या आहेत आणि कलेक्टरनाही सूचना दिलेली आहे की प्रत्येक गावामध्ये एक नोडल अधिकारी नेमला नेमायचा आहे त्याच्या खाली चार पाच अधिकारी जे राहतील त्याला मदत करीत मदतीला राहतील

शाश्वत जी काय मदत द्यायला हवी त्याची मोटर वाहून गेले त्याचे पाइपलाईन तुटले डीपी तुटलाय स्टार्टर तुटले तर ह्या संदर्भात जे धोरणात्मक मोठा विषय आहे जी भरीव मदत आहे त्या संदर्भात आपण काही शासनाकडे पाठपुरावा करणार आहे त्या संदर्भात काय नियोजन मला अजून तुमच्या सगळ्यांच्या सगळ्यांना मला सांगायचं आहे की एक गोष्ट आपण सगळ्यांनी लक्षात घेतली पाहिजे आज आपण पुरात्या त्याच्यातून हानी जनजीवन सामान्य करत आणि त्यासाठी लागणाऱ्या प्राथमिक प्रत्येक गोष्टी गोष्ट आवश्यक आहे या प्राथमिक गोष्टी आहेत त्या आपण आवश्यक गरजेच्या गोष्टी आहेत जीवन जगण्यासाठी आणि पुन्हा घरात जन जीवन सामान्य होण्यासाठी या सगळ्या गोष्टी आपण करतो त्यानंतर त्याच्या शेतीचं झालेलं नुकसान शेती वाहून गेली असेल तर त्या नुकसानाचे पंचनामे करतोय मोठं वाहून गेले असेल तर त्याचे पंचनामे होतील एम एस सी बीची व्यवस्था पुन्हा उभी करणं हा विषय आहे विकाची नुकसान भरपाई आपण झाली ती देणार आहे जे जे शासनाला करणं शक्य आहे ते शासन करेल परंतु आज लगे अजून पंचनामा झाला नाही त्याचं पाणी खाली उतरलं नाही लगेच तुम्ही ज्या गोष्टी लगेच तुम्हाला सांगताय या गोष्टी एवढ्या सहज आणि अशा उभ्या करणं जोपर्यंत या सगळ्या गोष्टीचा अंदाज येत नाही काय देणं आवश्यक आहे ते दे देणं समजल्याशिवाय ते करणं मला ते जसं पॉसिबल होत नाही तो शासन शेवटी शेतकऱ्याच्या पाठीशी आहे या गोष्टी जे लागेल ते आपण करण्याचा निर्देश शासनाने घेतलेला आहे बघू आपण आता